अरे कसा आहे आमच्या सरांचा बंगला?
हा काय बंगला जोरात येईल.
हा आणि मग आंब्याचे झाड बिड. हा हा अरे आपल्या ओळखीत असले रे.
नाही ओळखी आहेत
कुठे गेला ह्यो?
हा
त्या आंबा आपल्याला उतरावायला लावल्यात,
कुठे गेला?
हो ना.
लगेच मालक होऊ नको.
अरे उतर.
कुठे गेला हरे? कुठे
अबा अरे आहे की वहिनी, पण अहो लात कशाला घातली मला तुम्ही?
कालात घातली? अरे विचार की तुझ्या जोडीदाराला कालात घातली ती. अरे एवढ्या मोठ्या पाण्यात मला तो फेकून आलाय भर सायकलीवरनं.
अहो, वहिनी राव तुम्हाला पटाय पाहिजे. हा ज्यानं तुम्हाला नदीत सायकलीवर टाकून दिलं हा त्याला दिला सोडून आणि खुशाला माझ्या कंबारट्यात लात घातली वय.
हा
हा कसलं लागलं राव मला.
मला घालायच्या अगोदर सांगायचं हरे कुठे गेलाय ती.
हऱ्या कुठं गेलाय? ज्यानं तुम्हाला ढकलून दिलं ना नदीत तो बसलाय आत आणि खातो आम्ही आता तुमच्या.
हा आज कुठं हरे?
अरे त्याला का काय सांगायचं म्हणून काय नियम होता वय?
बाहेर ये.
हा बरं काय सांगे तू किती दिवस ती डोक्यात घेणार आहे त्या ह्याच टाकलेलं ज जगली ना कधी तर.
सांगायचं म्हणजे ये बाहेर. दिसतंय काही जगले का म्हणजे?
अगं त्या आम्ही तपास लावलाय, ती हाय नकली, नुसता आवाज येतोय फाटफाट ठेवून.
हा नुसता आवाज येतोय पटपट.
ह
एकदा बसली का नाही दे ठेवून.
हा बसले ते ठेवून ती नाही मोसकाड एक ठेवून बेताडन तोंड एक होत काय तू क्या कशाला काठी घालतो डोक्यात तिच्या?
काय अशी लावेल का नाही ह्या? काय? आ, हऱ्या! अरे!
अरे पळकी,
अरे! अरे! अरे, गाव तुझ्या डोळ्यात ताड्या का पाडते बघ तुला. काय करणार? अयो असं तसं या हऱ्याला कळलंच आहे. नकली बंदूक आहे, झाडूनच जोडते आता. थांब.
हायला गाडी. हाय, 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 बरं झालं. अरे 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 या.
काय झालं?
अरे बस पलीकडून गाडी जाऊ.
पलीकडून नाही नाही तू ये दोन मिनिटं बाहेर.
हा गाडी जाऊ. अरे आता काय झालं?
हा अरे हेच काढलेले ही गाडीला का किती जुनी चालू होते होय, त्याला पटकन चालू होती.
अयो. I I
काय काय त्याचा असतं वस्ताद आहे बरं काय तो वस्ताद.
हा बोल.
आज काय हप्त्याच्या मानाने एवढी वसुली झाली नाही राव आपली.
अरे आपली दहशत कमी झाली का काय? रोज तुम्हाला एवढं खाया प्यायला खर्च करतोय आणि वसुली आणत नाही तुम्ही. आपली दहशत वाढवण्यासाठी काय करावं लागेल? सर्व हातखंडी वापरा आणि आपली दहशत वाढली पाहिजे, हप्ते वाढले पाहिजे, जास्त जमा झाले पाहिजेत.
केलं पाहिजे तसंच काहीतरी आता.
वस्ताद कोणतं येते राव?
पळत येत आहे कोण? ऑर्डर आहे रे मग.
अरे पण लवकर. I I I अरे अरे अयो.
ए थांब, कुठे बोलते? कुठं गाडी?
वाचवा! वाचवा!
ए धर हात धर इकडं.
वाचवा! वाचवा!
अरे अरे पण अरे हर्या, अरे का त्या संगीला का गुंडान धरलंय का?
हा अरे धरू दे की, बरं झालं गावली आपल्या मागच्या मागाच्या धरणं ताणतीय.
अरे चला का,
तू चल, तू क्या तुला लाका लय मारू दे तिला, चल.
अरे का, अरे का बाय माणूस का.
आईला संगी बरी झालं गुंडाच्या तावडीत गावली, माझ्या मनासारखं झालं तू क्या. अयो एकदम मनासारखं झालं तू क्या बघ. आईला हा
आज जे तू वागलाय ना हर्या, ते अक्षरशः माझ्या काळजाला लागलंय बरं का.
कर झालंय काय?
अरे एवढा लका चांगला मित्र आहे तू, सगळ्या बाबतीत चांगला आहे, आणि तुला ही डोळ्याने दिसतंय का, तरी ह्यो अन्याय तुला का सहन करून लका खुशाल दात काढतोय.
हा
तुला लाज वाटाय पाहिजे, लाज.
हारला का तू केला का दुश्मन आहे का ती आपली, सकाळपासून ताणती आणि तू तिच्या बाजूने बोलतो काय?
अरे माझ्या बाजूने तिच्या बाजूने बोलण्यासाठी नाही.
हा मग
आज आपलीच बहीण जर समजा कुणी धरली असती तर आपण काय केलं असतं?
हा
अरे तुला थोडं तरी अक्कल पाहिजे. हा, तुला मला एकच म्हणायचंय, तुला यायचंय का नाही यायचं?
ते बी बरोबर आहे बरं का तू. हा नाही मी नाही तिला येणार वाचवा, तू जा आणि घे जिरवून चौघ ती मारते कुठल्या
माझा जीव गेला ना तरी चालेल, मी एकटा जाईन, पण नाही ना तुला काय आजी वागलाय ना ते मला अजिबात पटलेलं नाही.
न जा घे कण जिरवून, तुला बी कळन चांगला धुतला का नाही.
सोडा सोडा.
हम्म नाही जमणार.
ए सोडा तिला, आताच्या आता सोडा तिला, नाही तर तुमचं काय खरं नाही.
ए, कोण आहे रे तू? तू ओळखतोस का मला? चालता होतो ना, तुझा हातपाय तोडून ठेवील.
वस्ताद तुम्ही फक्त शब्द टाका, खांडोळ्याच करून ठेवतो ह्याच्या.
ए खांडोळ्या करणाऱ्या, अरे बायांवर काय ताकद दाखवताय? अरे ताकदच दाखवायची तर मर्दासमोर दाखव ना, या ना पुढं.
अरे याला.
अरे आला हर आला माझा हर्या, तुझ्या तर आता
तुझ्या तर आता
आता करतील का बाहेर? आईला कुठं कुठं गेलं?
तुला कोटला चुकी.
काय माझ्यावर हात टाकतोय रे तू?
नाही नाही माणसं करत आईला पळतोय कुठं?
चल
पळतोय कुठं? नाही चुकलं चुकलं.
चल चल.
अयो अयो.
चुकलो.
चल
लोकला.
बस इथं. बस.
शांत बस.
हा हात धरतोय बाया माणसाचा हात धरतोय.
ए
आया बहिणी आहेत का नाही रे तुला घरी?
ए मी काय म्हणतोय, कुठला आहे तू?
अरे हा फाड उठ्या.
अहो इथलाच आहे.
अरे घेतलाय ना मग, घेतलाय तर तुला कळत नाही वय? हे गावातल्या बाया तुला कळत नाहीत वय रे? हा, ते मागाचा तुझा जे जोडीदार होता ते दोघ जण होते, ते कुठं गेली?
अहो काय माहित नाही ती, आम्ही नवीनच आहे.
हा ए ए संगे,
आयो
अरे
हा रामच्या लय जोर धावती वाय तुडव की आता धरुणी
हा
हा?
काय हा
कुठं कुठे गेलाय कुठे
हिथं हिथं हिथं
कुठे गेलाय?
गेलाय तो?
हिथं दोन ठोक
हा?
इकडं पडलंय, ही झालंय.
कुठे गेलाय तो तुझा जोडीदार कुठे आहे?
हा,
नाही नाही
नवीनच आहे आम्ही.
कुठे वाजतात कुठे वाजतात?
अहो नवीनच आहे.
अरे
हे आमच्या कुठलं काय चोरू बिरून आणल्यात काय?
हा
नाही ना,
हा, अरे लाका अजून लाका तुला मित्र फुटायचंय, हे व्हायचंय. ए तू क्या तुडव की धरून.
तो या वयाच्या मानाने छोटे डोन झाले दोन्ही.
हा छोट.
मला काय म्हणायचंय, अरे त्यांचा वस्ताद गेला पळून, हे दोन चमचे आहेत, त्यांना काय करू, पोलीस स्टेशनला नेऊ आणि चांगली पोलीस स्टेशनची हवा लावू.
हा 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 घ्या, ए, घ्या.
हा पोलीस स्टेशनची
ए, चल.
चल.
हवा लागली ना.
चला, चला.
हा चल उठ. तुला सांगितलं हिसकं दाखवते आता, चल.